टाळ्या, come on come on come on everybody, yes yes. चला, एक दोन तीन चार, आणि चार चढले. वा या क्या बात है, व्हेरी नाईस. शिवशाही प्रतिष्ठान बघूया, सगळ्यांनी बघून घ्या. आणि हे बघून गेलो तंत्र लक्षात आलं का आपल्या घरी जाऊन आपण सुद्धा दहीहंडी फोडू शकता. बघा बघा बघा, लवकर लवकर लवकर. पहिला थर, चला दुसरा कसा सर सर वर चढताय. सर्वांनी टाळ्या वाजवून जरा प्रोत्साहन द्यायचंय. बोला छत्रपती शिवाजी महाराज की हर हर, भारत माता की वंदे. बोला भगवान श्री कृष्ण की. एक दोन तीन चार, गणपतीचा जय जयकार. जरा टाळ्या झाल्या पाहिजे, टाळ्यांची ऊर्जा त्यांना शेवटपर्यंत पोहोचवणार आहे. चला चला लवकर लवकर लवकर, कमान कमान, हरी, व्हेरी नाईस. टाळ्या टाळ्या, कमान एव्हरीबडी, यस. अत्यंत सुरक्षित पद्धतीने या ठिकाणी सर्व यंत्रणा काम करते. सर्वात उंच चढणारा जो या ठिकाणी गोविंदा पथकातील छोटा तो बाल आहे, बाल चबू आहे, तो बाल कृष्ण आहे, त्याला या ठिकाणी सेफ्टी बेल्ट बांधलेला असणार आहे. चला टाळ्या टाळ्या झाल्या पाहिजे. एक दोन तीन चार पाच सहा, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. वर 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 आकाशाच्या दिशेने गगनचेप घेणार शेंबूरचं म्हणताय. वा, that's very nice. वा, क्या बात है, वा. ओके, ही सुरक्षितता आम्ही जोपासलेली आहे.